नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. भारतीय लहुजी सेना राष्ट्रीय उपाध्यक्ष माने रणजितदादा बाराळीकर यांचा वाढदिवस व सकनूर शाखेचे अनावरण अनेक मान्यवरांच्या हस्ते आयोजित कार्यक्रमानंतर प्रबोधनाचा कार्यक्रम दिनांक चार जुलै रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार अविनाशजी घाटे साहेब आणि माजी माननीय आमदार जितेश अंतापूरकर साहेब, मानी बालाजी पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष मुखेड, मानी स्वप्नीलजी चव्हाण साहेब, माजी समाज कल्याण सभापती नांदेड, मानी चंद्रकांतजी घाटे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड, माने कैलासजी गोरटेकर साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक नांदेड, माने तेजस चव्हाण साहेब, युवा उद्योजक नांदेड, माने चंपतराव डाकोरे पाटील, दिव्यांगाचे नेते, राष्ट्रीय उपाध्यक्ष, भारतीय लहुजी सेना महाराष्ट्र राज्य, माने रणजितराव बारळीकर, माने तुकाराम गुरुजी वाघमारे, भाळसेचे नेते माने सखाराम बाराळीकर, मानवी हक्क अभियानाचे नेते माने जाकीर साहेब शेख, सामाजिक कार्यकर्ते माने ॲडव्होकेट लक्ष्मीकांत दुधकवडे साहेब, राज्य सल्लागार माने गणपत गायकवाड, मराठवाडा मराठवाडा प्रमुख माने अमोल वाघमारे, युवा मराठवाडा प्रमुख माने ॲडव्होकेट प्रमोद कांबळे, जिल्हा सल्लागार नांदेड, माने विकास अंदुरे, भारतीय लहुजी सेना नेते महाराष्ट्र, माने आनंद थोटवे, जिल्हा अध्यक्ष नांदेड, संजय वाघमारे, जिल्हा सल्लागार नांदेड, माने के एम दहीकळंबे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष दक्षिण नांदेड, माने चंद्रकांत कांबळे सकनूरकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष उत्तर नांदेड, माने विनोद अंदुरे, तालुकाध्यक्ष मुखेड, माने प्रेम घायाळे, युवा तालुकाध्यक्ष मुखेड, शेषराव वाघमारे, तालुका उपाध्यक्ष मुखेड इत्यादी मान्यवर, सर्व पदाधिकारी, पंचक्रोशीतील सर्व प्रेमी जनतेनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय लहुजी सेना सकनूर शाखेतील सर्व पदाधिकारी, सकनूर तालुका मुखेडच्या वतीने करण्यात येत आहे.